lokfirasta न्यूजच्या हाती आली आत्ताची मोठी बातमी. देवाभाऊंची लाडक्या बहिणींना आशीर्वाद म्हणून मोठी संधी दिली. आता महानगरपालिकेत महिला महापौर बसणार आहे. महानगरपालिकेत महापौर पदाचा आरक्षण सोडत झाली. पाहुयात आरक्षण. अहिल्यानगर ओबीसी प्रवर्गातील महिला महापौर असणार आहे. अकोला सुद्धा ओबीसी महिला महापौर असणार आहे. उल्हासनगरमध्ये ओबीसी, कोल्हापूरमध्ये ओबीसी, पनवेलमध्ये ओबीसी, इचलकरंजीमध्ये ओबीसी, चंद्रपूरमध्ये ओबीसी, जळगाव ओबीसी, कल्याण डोंबिवलीमध्ये एस टी, ठाणेमध्ये एस सी, जालनामध्ये एस सी, लातूरमध्ये एस सी. मुंबईमध्ये सुद्धा सर्वसाधारण प्रवर्ग महिला महापौर व पुणेमध्ये सर्वसाधारण महिला महापौर, धुळे सर्वसाधारण महिला महापौर, नांदेड सर्वसाधारण महिला महापौर, नाशिक सर्वसाधारण महिला महापौर, नवी मुंबई सर्वसाधारण महिला महापौर, मीरा भाईंदर सर्वसाधारण महिला महापौर, नागपूर सर्वसाधारण महिला महापौर. हे आहे आरक्षण सोडत.